नमस्कार मित्रांनो, छ संभाजीनगर बैलगाडा शर्यत या युट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण आलो आहे आरापूर सायगाव, जो आहे अड्डा बिनजोड शर्यतीसाठी प्रसिद्ध आहे. त्या अड्ड्यावर आज अ, नियोजन चालू आहे तीन फेऱ्याच्या मैदानाचं आणि खूप चांगल्या रीती असं नियोजन चालू आहे. तर अ, बघूया आपण कशा पद्धतीनं नियोजन पुढ- पुढचं करतायत. तर- तर आपल्या सोबत आहेत अ, आयुब भैया सरपंच, जे इथलं सगळं दारोमदार आपल्या ग- खांद्यावर घेऊन चालतात. भैया, सगळ्यात अगोदर आपला परिचय द्या.
<clears throat> मी आयुब याकूब पटेल, सरपंच शिल्लेगाव तथा अ, तालुका कमिटी अध्यक्ष, भारतीय बैलगाडी संघटना गंगापूर.
हा. हा. गंगापूर.
हा, आणि आमचे या ठिकाणी उपाध्यक्ष विक्रम भुवन सोडे, सचिव अ, संदीप पाटील चव्हाण, हे सदस्य अमोल पाटील नरोडे, अ, या मैदानाचे अध्यक्ष अ, जलाल भाऊ राजपूत, तसेच बबनराव येवले, तसेच आमचे बाकीचे सर्वच अ, ता- अ, गंगापूर तालुक्याचे पूर्ण पंच कमिटी या मैदानासाठी या ठिकाणी अ, प्रयत्न करीत आहेत.
अं, आजपर्यंत आपण या अड्ड्यावर अ, बिनजोड शर्यती केल्यात आणि अ, तीन फेऱ्याकडं अ, वळण्याचा निर्णय घेतला, तो कसा राहिला?
या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून अ, बिनजोडचं मैदान होत होतं, <clears throat> परंतु आमच्या सर्व असं या ज्या कमिटीच्या लक्षात आलं की आपल्याला आपल्या भागातून दोनशे ते तीनशे किलोमीटर अंतरावर जाऊन तीन फेऱ्याचं मैदानासाठी जावं लागतं आणि बारा ते पंधरा हजार रुपये एक गाडीला खर्च येतो.
हा.
मग आम्ही तेच आमच्या कमिटीने, तालुका कमिटीने विचार केला की आपल्याच अ, तालुक्यामध्ये आपण मैदान करून आपल्या बैल गाडा मालकाचा खर्चही वाचेन आणि परिसरातील बैलगाडी मालकाला जवळही पडेल. त्यामुळे आमच्या अ, सर्व आयोजकांच्या लक्षात आलं. त्यामुळे आम्ही बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी हे मैदानाचं आयोजित केलेलं आहे.
आणि कशा पद्धतीने नियोजन झालंय आता मैदान?
नियोजन आता काय, या मैदानाचं नियोजन आता जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. हे बघा, तुम्ही इकडे बघू शकता, अ, मंडपचं काम चालू आहे. दोन्ही साईडनं बॅरिकेड बॅरिकेड राहणार आपले आणि जे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम आहे त्या नियमानुसारच आपलं हे मैदान रीतसर होणार आहे.
हा. हा. हा.
आणि आपण उद्या म्हणजेच एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता एस टी सी लाईव्हच्या माध्यमानं गट पुकारणार आहोत.
हा. हा.
त्यामुळे जे बी आता आपल्या छत्रपती संभाजीनगर चॅनलच्या माध्यमातून जे बी कोणी हे व्हिडिओ ऐकत असेल त्यांनी उद्या सात वाजता ठीक आपला मोबाईलवर S T C live सर्च करून आपल्या आपल्या गटाची पाहणी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण बावीस तारखेला ठीक आठ वाजता आपला गट सुटणार म्हणजे सुटणार, ते आम्ही कोणत्याही बैलगाडा मालकाचा विचार केला जाणार नाही.
हा. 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 आज नाही. हा हा
त्यामुळे ते जवळचा असो की लांबचा असो, त्यामुळं पहिल्या दिवशीच आम्ही गट पुकारणार आहोत.
हा
तसे आपण त्या लॉर्ड्स ग्रुपवर टाकून देणार आहोत आणि युट्यूबच्या माध्यमातून ते लाईव्ह चालणार आहे.
हा हा.
पावसाचे दिवस असल्यामुळे सगळ्यांना
हा
तर मित्रांनो, लक्षात घेतलं पाहिजे की वेळेवर हजर राहणं गरजेचं आहे आणि आपण जर वेळेवर हजर राहिलो तर कमिटीला पण ते सोपं जाईल आणि सगळ्या गोष्टी वेळेवर होतील आणि रीतसर होतील. आपण बक्षिसाचं स्वरूप कशा पद्धतीने ठेवलेलं आहे?
आपला बक्षीस स्वरूपाने आता हे पहिलाच मैदान आहे, त्यामुळं सर्वांचं सहमतीने या ठिकाणी आणि जिल्हा कमिटीच्या सहमतीनं आपण पहिला बक्षीस एकाहत्तर हजार, दुसरं एक्कावन्न हजार, तिसरं एकतीस हजार, चौथं एकवीस हजार, पाचवं वीस हजार, सहावं पंधरा हजार आणि सातवं अकरा हजार.
हा हा
आणि समजा वेळेवर जरा वाढलंच तर एखादं बक्षीस आपण वाढू शकतो कमिटीच्या सगळ्यांच्या सहमतीने.
खूप चांगल्या रीती बक्षिस ठेवण्यात आलेले मित्रांनो आणि खरंच या कमिटीला मानावं लागेल की छोट्या मैदानापासून मोठ्या मैदानाचं नियोजन करणं एवढं सोपं नसतं. खूपच चांग चांगल्या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलंय. आता बघूया आपण मैदानाचं नियोजन. किती अंतर आहे मैदानाचं फाटीचं?
फाटीचं अंतर जवळपास सव्वा आठशे साडेआठशे फूट आहे, त्यामुळं आणि पुढे बी भरपूर जागा आहे बैलांना वळण्यासाठी, थांबण्यासाठी.
हा, थांबण्यासाठी. हा,
पूर्ण अंतर हे दीड हजार फूट आहे, पूर्ण दीड हजार फूट अंतर आहे.
पूर्ण दीड फूट. हा
त्यामुळं त्यामधून आपण निम्मच पट्टी घेतली आणि पुढं जेणेकरून कोणाच्या बैलाला दुखापत होणार नाही त्या हिशोबाने आपण पुढं जागा सोडलेली आहे.
हा. आणि रुंदी किती राहणार आहे फाटीची?
रुंदी पंधरा फूट राहणार आहे.
बघा मित्रांनो, लांबी आणि रुंदी खूप भरभक्कम बैलांचा विचार करून व बैलगाडा मालकांचा विचार करून ठेवण्यात आलेली आहे. आणि ज्या किती फाट्या राहणार आहेत आपल्या पुढे?
आपल्या दहा फाट्या राहणार.
दहा फाट्या राहणार आहेत आणि चांगल्या पद्धतीनं बैलांना पळायला ग्राउंड वगैरे आपण चौकडे बघू शकता, खूप चांगल्या पद्धतीनं केलं आहे. तर लाईव्ह वगैरे कसं
आपलं एस टी सी लाईव्ह राहणार आहे.
आणि झेंडा पंच?
झेंडापंच पप्पू मंडलिक माळशिरस, तसेच आपले समालोचक प्रवीण शेठ घाटे हे राहणार आहे.
हा हा. बघा मित्रांनो, साताऱ्याच्या पद्धतीचाच खेळ इकडे पण भरवल्या जात आहे आणि त्यांचेच माणसं घेऊन समालोचक म्हणा, झेंडापंच म्हणा, जे जेणेकरून रीतसर मैदान पार पडेल आणि कुठल्याही प्रकारची हानी, इजा किंवा बैलगाड्या मालकांना गालबोट लावायला जागा मिळणार नाही. खूप छान अशा रित्या हे झालेलं आहे. तर मैदान किती सकाळी आठ वाजता चालू होणार का?
पहिला गट बरोबर पहिला गट बरोबर ठीक आठ वाजता सुटेल,
आठ वाजता आठ वाजता
हा,
याची सर्व बैल बैलगाड्या मालकांनी याची काळजी घ्यायची. जे अजून बैल मालका गाडी मालकांनी एकच विनंती आहे की आपण जसं बिनजोडला अकरा बारा दोन ला येतात तसं आपण ग्राह्य धरू नका, कारण गट आपल्या पहिल्या दिवशी निघणार आहे.
अजून काय सांगता येईल बैलगाडी मालकांना? हा हा हा
आणि गट सगळ्यांनी व्यवस्थित ऐकून घ्यायचे. काही अडचण असल्यास आमच्या कमिटीला फोन करून विचारायचं न समजले तर.
हा,
आणि आपण बावीस तारखेला ठीक बरोबर आठला म्हणजे आठला गट सुटणार आहे. त्या गटात कोणी नसलं ते गट सुद्धा बाद करून टाकू. म्हणजे वेळेवर येणं बंधनकारक राहील, बंधनकारक राहील.
आणि हा वेळेवर येणं बंधनकारक आहे आणि राहिलंच पाहिजे, कारण की वेळ हे कोणासाठी थांबत नाही आणि आपण वेळेवर येणं खूपच खूप गरजेचं आहे. आणि हो पावसाळ्यात
की पावसाचे दिवस आहे, त्यामुळं हे मैदान लवकर चालू करून आपल्याला चारच्या आत फायनल घेणं गरजेचं आहे.
हा
आणि हा आणि थोडाफार पाऊस बी आला तर हे मैदान होणार आहे शंभर टक्के. आणि कोणाच्याही अफवावर विश्वास ठेवू नका. पाऊस झाला मैदान रद्द झालं, काही झालं तर मैदान रद्द होणार नाही. पाऊस आला तरी मैदान रद्द होणार नाही, मैदान शंभर टक्के होणार म्हणजे होणार.
हा मैदान खूप एकदम बैलगाड्या मालकांचा विचार करून ठेवलेला आहे आणि बैलगाडी मालकांनी पण त्याची काळजी घेतली पाहिजे. आज खूप लांबून लांबून बैलगाडी मालक येणार आहेत, तर त्यांची कशी सोय वगैरे जर आदल्या दिवशी संध्याकाळी वगैरे येत असेल तर?
आता सं पहिल्या दिवशी जर कोणी आलं त्यांची समजा इकडं व्यवस्था करू चारा पाण्याची इकडं आपण संध्याकाळ टायमाला जास्त लांबून कोणी आलं त्यांनी समजा जेवणाची व्यवस्था करू आपण या ठिकाणी.
हा हा मित्रांनो, लांबून येणाऱ्या बैलगाडी मालकांसाठी पण चांगला विचार केलेला आहे आणि पहिलंच मैदान या फाटीवर भरवल्या जात आहे, त्याच्यामुळे पूर्ण पूर्ण काळजी करूनच हे मैदान करण्यात येणार आहे. तरी सुद्धा बैलगाडी मालकांनी व्यवस्थित वेळेवर यावं आणि चांगल्या स्वरूपात खेळ भरणारे चांगल्या स्वरूपात खेळावं आणि व्यवस्थितपणे आपलं खेळ पार पाडून आपलं आपलं बक्षीस घेऊन आपल्या आपल्या मार्गाने सुखरूप जावं. तसेच आपल्यासोबत उपाध्यक्ष सचिव आहेत, तर बघूया पुढचं नियोजन त्यांच्याकडनं. हा, आपल्यासोबत सचिव आहेत, आपला परिचय द्या सगळ्यात.
सचिव सचिव संदीप. <clears throat> माझं नाव संदीप इंदरचंद चव्हाण पैलवान.
हा, पहिलवान, आपण याच्या अगोदर बी असं नियोजन केलेलं आहे का मैदानाचं वगैरे?
नाही, याच्या अगोदर नाही, बिनजोडच.
बिनजोडचं मैदान, बिनजोडचं मैदान खूप रीतसर पार पाडलंय त्यांनी मित्रांनो.
अगोदर बिनजोडच.
आता या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, समालोचक आहे, झेंडापंच आहे, सगळं चांगल्या रीतीनं. तर बैलगाडी मालकांना काय सांगता येईल तुमच्याकडनं?
बैलगाडी मालकांनी फक्त एवढीच काळजी घेणे का काय का वेळेवर येणे, वेळेला महत्व देणे.
हा,
जो वेळेला महत्व देईन
त्याचा विचार केला जाईल.
त्याचा हा त्याचा विचार केला जाईल.
आणि बरेचसे लांब लांबून बैलगाडी मालक येणार आहेत, ड्रायव्हर येणार आहेत. ड्रायव्हर ड्रायव्हरांना काय सांगता येईल, काय काय नियम पाळले पाहिजे काय नाही?
ड्रायव्हरने हो, त्यांनी नेम कोणचे पाळले पाहिजे का आपल्या गाडीवर ज्यावेळेस गट खाली पुकारला जाईल त्यावेळेस ड्रायव्हर तिथं उ- हजर राहा म्हणजे राहावा.
हा हा
कारण कोणी म्हणायला नको का आमचा ड्रायव्हर वरती आहे, खाली आहे, खाली येतोय, त्याचा विचार केला जाणार नाही.
हा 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 तसेच मित्रांनो आपल्या सोबत आहेत उपाध्यक्ष अमोल भाऊ.
अमोल भाऊ, आपला परिचय द्या.
मी अमोल वसंतराव नरोडे.
हा, अं, अमोल भाऊ, आज मैदानाचा तुम्ही खूप अं, विचार करून, बैलगाडी मालकांचा विचार करून मैदान भरवलेलं आहे. आज अं, मैदानात काय काय नियम वाटे राहील बैलगाडी मालकांना व ड्रायव्हरांना?
मैदानात जे जे शासनाचे नियम राहतील का तेच
शासनात जे.
हा हा तर मित्रांनो, सगळे शासनाचे जे नियम आहेत त्या नियमाच्या हिशोबानेच हे मैदान भ- भरवलेलं आहे.
नियम आपल्या इथे लागू राहतील.
नियम अटी मान मान्य करूनच तुम्हाला हे खेळ खेळावा लागेल. बाकी सातारा भागात अं, सातारा छकडी चालते, तसं इकडं काही त्याचा नियम आहे का?
नाही, आपल्याकडं आपल्याकडे कोणचीही छकडी चालेल, सातारा छकडी चालेल, नाशिक छकडी चालेल,
मित्रांनो बघा, कारण की या भागात अं, सातारा छकडी पूर्णपणे अवेलेबल नसल्यामुळं बैलगाडी मालकांना त्या गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून प्रत्येक छकडी इकडे चालू ठेवलेली आहे. आपल्या प- आपल्या आपल्या पद्धतीनं आपलं आपलं नियोजन करावं व व्यवस्थित येऊन व्यवस्थित हा खेळ पार का- पार पडेल. तसंच आरी टिपरू, भाला, दाते वगैरे हा आ- अजून काय सांगता येईल मैदानाबद्दल?
सगळं बंद राहील.
बोला.
बरं. अजून काय सांगता येईल मैदानाबद्दल?
अजून या ठिकाणी एकच सगळ्यांना विनंती आहे की वेळेवर येणे आणि आपला जे मैदान आहे, जे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य या नियमानुसारच होणार आहे, जेणेकरून जे आपले चालक असतील, मालक असतील याची संपूर्ण काळजी घ्यायची. आपल्या मैदानावर आ- आरी, <clears throat> भाला, काठी, चाबूक काही चालणार नाही. असं आढळल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि हे मैदान आपण शासनाची परवानगी घेऊनच अ, आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी आपण अ, आपले जिल्हाधिकारी महोदय यांची पर परमिशन घेऊन आपण आजचे अ, आजच परमिशन घेऊन आलेलो आहे आणि परमिशन सहित हे मैदान आयोजित केलेलं आहे.
हा.
त्यामुळं ब- सर्व बैल गाडा मालकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, वेळेवर येणे आणि आपल्या आपल्या <clears throat> driver, चालक जे असतील त्यांना आपल्या सोबतच घेऊन कोणाची वाट न पाहता आम्ही आठ वाजता हे मैदान चालू करणार, म्हणजे चालू करणार.
चालतंय मित्रांनो, खूप चा- चांगल्या पद्धती आयुब भैयांनी, अमोल भैयांनी, संदीप पैलवान यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीनं अं, माहिती दिलेली आहे आणि माहिती तुम्हाला च- व्यवस्थितपणे समजलीच असेल. त्या हिशोबाने आपलं नियोजन चांगलं करावं व उद्या येऊन अं, चांगल्या पद्धतीनं खेळ करून गुलाल घेऊन बक्षीस घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.